नमस्कार, अंजना स्वाद जिभेवरचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खमंग methiche ladoo बनवणार. त्यासाठी लागणारे साहित्य: खोबरं किसून घेतलेलं आहे, बदाम घेतले आहेत, डिंक तेलामध्ये भाजून घेतला आहे, वेलची घेतली आहे, एक वाटी रवा, अर्धा किलो गूळ, अर्धा किलो डालडा आणि किलो गव्हाचे पीठ आणि पाव किलो मेथी. आता जे आपण गव्हाचे पीठ आणि मेथीचे पीठ एकत्र घेतले त्यामध्ये सर्वप्रथम गूळ घालायचा आहे. गूळ घालून घेऊन तो गूळ त्यामध्ये चांगला एकजीव होईपर्यंत चांगला हाताने फेटळून घ्यायचा आहे. रवा भाजून घ्यायचा, खोबरं भाजून घ्यायचं आणि आपण जे सगळं साहित्य रवा, खोबरं, डिंक मिक्सरला लावून ते पण बारीक करून घ्यायचं, वेलची, ते सगळं साहित्य आपण घालायचं, डिंक, खोबरं, वेलची आणि ते सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. आणि आपण नंतर तो गरम केलेला डालडा आहे तर त्या मिश्रणामध्ये आपल्याला जसं हवं तसं थोड्या थोड्या पिठामध्ये मिक्स करून त्याचे लाडू बांधून घ्यायचे. अशा प्रकारे खमंग आणि कमरेसाठी चांगले असतात असे खमंग लाडू आपले तयार आहेत. गरम गरम आपल्या हातात बसेल एवढे छोटे हवे असेल छोटे बांधा, मोठे हवे असेल तर मोठे बांधा. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. तरी खूप चवीला चांगले लागतात, कमरेसाठी चांगले असतात. करून पहा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.